नमस्कार, मी प्रितेश सूर्यवंशी, Oneindia Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता I P L ला सुरू होऊन जवळपास महिना पूर्ण झालाय. आता, अ, पुलाखालून बरचसं पाणी वाहून गेलंय आणि मागील दिवसात जे काही घडलं, सीएसकेचा परफॉर्मन्स असेल, मुंबईचं कमबॅक असेल, काही यंगस्टर आहेत ज्यांनी खूप इम्प्रेस केलं, अशा सगळ्या गोष्टींवर बोलण्यासाठी आपल्यासोबत आज पुन्हा एकदा, अ, माजी क्रिकेटपटू सुलक्षण कुलकर्णी सर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं खूप खूप.
नमस्कार.
अ, माझा पहिलाच प्रश्न असा आहे सर, सर्वात most favourite team, most brand value असलेली टीम आयपीएलच्या पॉइंट्स टेबलमध्ये सर्वात खाली आहे. कसं विश्लेषण कराल चेन्नईच्या कामगिरीचं?
यावर्षी मला अ, प्रितेश, मला आश्चर्य नाही वाटलं सीएसकेच्या ओव्हरऑल कामगिरीचं, कारण जितकं खराब कामगिरीचं मला आश्चर्य नाही वाटलं. आश्चर्य ह्यासाठी नाही वाटलं कारण त्यांनी जे ऑप्शनमध्ये जे प्लेअर घेतले किंवा प्लेअर सोडले, त्यांनी जे प्लेअर सोडले म्हणजे फॉर एक्झाम्पल सांगू की तुषार देशपांडे मागच्या वर्षीचा हायेस्ट विकेट टेकर, इतका चांगला बॉलर आणि तो फॉर्ममध्ये आलेला असताना त्याला सोडलं गेलं.
प्लेअर घेतले,
तर असे बरेच काही प्लेयर सोडले.
बरोबर.
त्यानंतर जे प्लेअर घेतले ते प्लेअर कोण घेतले म्हणजे राहुल त्रिपाठी. आता राहुल त्रिपाठी जो प्लेअर आहे हा कोण प्लेअर आहे म्हणजे त्याचा काही ग्रेट काही हे नव्हता, तो फॉर्ममध्ये नव्हता, तो खेळत नव्हता. महाराष्ट्रालाही तो काही टी ट्वेंटी आणि वन डे खेळला, तिथे स्कोअर नाही केला आणि तो आज त्याचा म्हणजे फुटवर्क म्हणा किंवा त्याच्या खेळायची हे म्हणा, कॉन्फिडन्स म्हणा, या सगळ्या गोष्टींमध्ये खेळवल्यानंतर सुद्धा परफॉर्मन्स नाही केला.
वेगळे अगदी नाही,
त्यामुळे सगळंच गणित चुकलं, तुमचं कॅल्क्युलेशन चुकले, तुमचं सिलेक्शन चुकलं, कॅप्टन्सी चुकली. मग पुन्हा एकदा पुन्हा ते रवींद्र जडेजा सारखं झालं.
चुकले
मागच्या वेळेला रवींद्र जडेजाला कॅप्टन केलं होतं, मग अर्ध्यावरच धोनीने पुन्हा घेतली.
दोन्ही
या वर्षी तसं झालं. तर असं करून धोनी त्रेचाळीस वर्षी पण खेळतोय आणि काहीच त्यांचं होत नाहीये ना, बॉलिंग डिपार्टमेंट होते ना, बॅटिंग होते ना, फिल्डिंग होते, काहीच होत नाहीये.
खेळतोय.
त्यामुळे सीएसके पूर्ण कोलमडली आहे. आणि सीएसकेनी म्हणजे आता तर मला वाटतंय की त्यांनी झिरो पासून स्टार्ट करावं,
अगदी. अ, तुम्ही धोनी, बरोबर, तुम्ही धोनीचा उल्लेख केला, मी त्याच प्रश्नावर येणार होतो.
नवीन संघ बांधणी करावी.
सर, चेन्नईचा परफॉर्मन्स आपण बघितला म्हणजे चेन्नईचे फलंदाज जेव्हा बॅटिंग करायला येतात त्यांचा तो अप्रोचच दिसत नाही, असं वाटत नाही की ती टी ट्वेंटी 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 फॉर्मॅटमध्ये खेळत आहेत, त्यांच्यामध्ये तो कॉन्फिडन्स पण दिसत नाही. म्हणजे धोनी सुद्धा जर तुम्ही बघाल तर
काय होतंय प्रितेश, काय होतंय की आपल्याला जेव्हा ना एक आठ दहा बारा वर्षे वगैरे आपण खेळत असतो आणि त्याच्यात जिंकत असतो, तर त्याची एक सवय लागलेली असते की आपण ह्याच फॉर्मॅटने आपण जिंकू शकतो.
बरोबर
तर त्यांचा फॉर्मॅट काय आहे बेसिकली, सीएसकेची एक खासियत काय राहिली आहे या आयपीएलनी, अठरा वर्षातल्या आयपीएलनी सीएसकेने एक खासियत करून दिली आहे, ती म्हणजे सिनियर सिटीजनचा क्लब, म्हणजे तो एक्सपिरियन्स क्लब.
बरोबर
एक्सपिरियन्स लोकांचाच टीम अशी वाटते.
एक्सपिरियन्स.
ते यंगस्टर्सना सहसा चान्स देत नाहीत.
बरोबर, बरोबर आहे.
त्यांचा कोर ग्रुप पण जर बघितला, कोर ग्रुप म्हणजे कोचिंग स्टाफ मधला पण तोही जो पहिल्या दिवसापासून आहे तो आजपर्यंत आहे. म्हणजे स्टीफन फ्लेमिंग आहे गेली पंधरा वर्ष, गेली पंधरा वर्ष धोनी आहे.
बरोबर. पंधरा वर्ष.
तर असे सगळे ते त्यांच्या कोर ग्रुपमधले लोक आहेत ते आहेत. त्यामुळे सगळे सिनियर लोक खेळतात, पण ते कुठेतरी ते त्यांचा एक त्यांचा बेस्ट गेलेला असतो आणि तुम्हाला नवीन याच्यावर यावं लागतं.
बरोबर.
आज परिस्थिती अशी झाली आहे की ते एका साच्याच्या बाहेर यायला बघत नाहीयेत. आज एस आर एच हैदराबाद हे सहा ओव्हरमध्ये शंभर मारतायत पॉवर प्ले मध्ये.
शंभर मारतात.
तर सीएसके त्या पॉवर प्लेचा उपयोगच करून घेत नाहीयेत आणि ते आपल्या जुन्या साच्यामध्येच आहे की मॅच शेवटपर्यंत न्यायची, डीप पर्यंत न्यायची आणि मग आपण मॅच जिंकायची.
पर्यंत.
ही धोनीची अनेक वर्षाची एक हे होती, टॅक्टिक्स होती.
इमॅजिन
पण आता ती जरा थोडीशी कुठेतरी आउटडेटेड झाल्यासारखी वाटते आणि त्याच्यामध्ये ते फसतायत. म्हणजे ना वरती करतायत ना मध्ये करतायत. आणि आता धोनीचं वय पण गेलेलं आहे, वय पण झालंय, त्यामुळे तो खाली जाऊन तो मारू पण शकत नाहीये.
गेलं. खरी गोष्ट आहे सर. बघूयात अ, पुढच्या सीझन मध्ये तरी. मला पण हाच प्रश्न आहे की म्हणजे जेव्हा ऋतुराज गायकवाड सीझनच्या बाहेर जातो तेव्हा चेन्नईकडे खरं तर एक अपॉर्च्युनिटी होती. ओके. अ, मला पण तेच म्हणायचंय की हा मला पण तेच म्हणायचंय की अ, म्हणजे ऋतुराज सारखा कर्णधार जेव्हा बाहेर झाला, रूल आउट झाला आयपीएल या सीझनच्या, तेव्हा चेन्नईकडे अपॉर्च्युनिटी होती की ते एखादा खेळाडू जो आहे त्याला तयार तयार करू शकले असते.
सॉरी, काय म्हणते?
मात्र मात्र परत एकदा त्यांनी धोनीवर डाव लावला आणि कशा पद्धतीने आता तो अपयशी ठरतोय ते आपण सगळं बघतोच आहे. पण दुसरीकडे यंगस्टर सुद्धा सर काही आयपीएल मध्ये अ, त्यांची खूप चर्चा होते, त्यांच्या परफॉर्मन्सची खूप चर्चा होते. त्यातले दोन प्रमुख नावं जर घ्यायची ठरली तर तो म्हणजे एक वैभव सूर्यवंशी आणि दुसरा आयुष म्हात्रे. या खेळाडूंनी कसं इम्प्रेस केलं सर तुम्हाला? आयपीएल ने ज्या पद्धतीने या खेळाडूंना एक सुंदर प्लॅटफॉर्म दिला आहे, कसं वर्णन कराल यांच्या कामगिरीचं?
काय होतंय की इंडियामध्ये ना खूप लवकर मुलं, लहान मुलं लहान वयातच खेळला खेळतात मुलं. तुम्ही जर कुठेही इंडियामध्ये फिरला तर तुम्हाला दिसेल की पाच सहा वर्षापासून ते गल्ली बोळामध्ये त्यांचं क्रिकेट चालू होतं आणि इतक्या लवकर ते खेळतात, त्यांना एक्सपोजरही लवकर मिळतं, मॅचेसही लवकर मिळतात.
बरोबर.
तुम्ही काही वर्षापूर्वी जर उदाहरण पाहिलं तर सचिन तेंडुलकर सोळा वर्ष टेस्ट खेळला. मी सचिनला डोळ्यासमोर न पाहिलंय की सचिन सोळा वर्षी टेस्ट खेळायच्या आधी कमीत कमी सातशे ते एक हजार मॅच खेळून बसला होता. तर लोकांना कदाचित आश्चर्य वाटेल की सचिन टेस्ट खेळताना एवढा परिपक्व कसा होता, तर त्याच्या आधी तो एक हजार मॅच खेळून बसला होता तो.
बापरे. बसला होता.
म्हणजे किती, म्हणजे अकरा बारा वर्षापासून तो क्रिकेट खेळतोय आणि एवढ्या मॅचेस खेळतोय, ते एक्सपोजर आहे.
क्रिकेट खेळतोय.
तर त्याप्रमाणे हे वैभव सूर्यवंशी किंवा आयुष म्हात्रे ह्या स्टेजला येईपर्यंत टॅलेंटेड तर आहेतच, ते एक्स्ट्रा टॅलेंटेड आहेत, पण त्यांना एवढं एक्सपोजर पण लहान वयातच मिळतंय आणि त्यामुळे इतक्या मोठ्या आपल्या इंडियाच्या पॉप्युलेशनमध्ये एवढं टॅलेंट आहे, त्या टॅलेंटमधून टॅलेंट, त्याला मी म्हणतो मी टॅलेंटमधून टॅलेंट, तर ही एक्सेप्शनल टॅलेंटवाली पोरं आहेत.
बरोबर.
वैभव सूर्यवंशीने चौदा बरं त्याचा कॉन्फिडन्स बघ की तो एवढ्या मोठ्या स्टेजवर त्या तीस चाळीस हजार लोकांच्या समोर शार्दूल ठाकूरला पहिल्या बॉलला सिक्स मारतोय. म्हणजे त्याचा त्याचा लहान तर आहेच, पण त्याचा ऍटिट्यूड पण बघ.
सिक्स मारतो.
तो तो म्हणतोय की माझा तुम्ही ऍटिट्यूड पण बघा.
ॲटिट्यूड
म्हणजे तीन षटकार मारतोय काय तो, पस्तीस रन करतोय काय, एक सत्तर ऐंशी रनची यशस्वी जयस्वाल बरोबर तो पार्टनरशिप काय करतोय, राहुल द्रविड सारख्या कोच बरोबर तो त्या ड्रेसिंग रूम शेअर काय करतोय, एवढा मोठा ग्रेट आहे.
करतो, पार्टनरशिप करतो.
तसंच आयुष म्हात्रे महेंद्रसिंग धोनीच्या अंडर खेळतोय, पंधरा बॉलमध्ये बत्तीस रन करतोय, तीन षटकार मारतोय. तर हे सगळं काही ना एक सांगतंय की यंगस्टर्सला इंडियामध्ये एक मेसेज देत आहेत पेरेंट्सना पण की तुमचा मुलगा जर चांगला असेल तुम्ही त्याला एनकरेज करा, चांगल्या कोचकडे की चांगलं मार्गदर्शन त्याला द्या, चांगलं एक्सपोजर मिळू द्या आणि ती मुलं खेळतात. कारण भरपूर इंडियामध्ये इंडियाचं जे स्ट्रक्चर आहे ना प्रितेश, जे आपलं क्रिकेटचं स्ट्रक्चर जे आहे की अंडर फिफ्टीन, सेव्हन्टीन, नाईन्टीन हे जे बीसीसीआयचे स्ट्रक्चर आहे हे इतकं सुंदर स्ट्रक्चर आहे की तो मुलगा अंडर नाईन्टीन पर्यंत जवळजवळ सात आठ वर्ष खेळून आलेला असतो आणि त्याचा जो मॅचचा अनुभव असतो तो अनुभव जवळजवळ पाचशे ते हजार मॅचचा असतो.
येस,
त्यामुळे आपल्याला वाटतं की अरे तो एवढा मुलगा यंगस्टर एवढा कसा काय करतो, पण त्याच्या मागे तेवढा मॅचचा अनुभव असतो.
अगदी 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 सर, तुम्ही जो सचिनचा मुद्दा सांगितला तो खरं तर म्हणजे बरेच लोक म्हणतात की सोळाव्या वर्षी सचिननं क्रिकेट खेळायला सुरुवात केली, पण आता तुम्ही जी नवीन माहिती कदाचित बऱ्याच लोक म्हणजे भारतात क्रिकेटचं इतकं वेड आहे पण ही गोष्ट कदाचित माहिती नसेल लोकांना की सचिनने सोळाव्या वर्षी सुरुवात करायच्या आधी त्याच्या करिअरच्या आधी हजार टेस्ट हजार सॉरी हजार सामने खेळलेले होते.
प्रितेश, मी त्याला लहानपणापासून बघतोय, शाळे शाळेपासून बघतोय.
हो,
एक किस्सा सांगतो की आमची एक मुंबईला एक कंपनीची मॅच होती, टाइमशील्डची मॅच होती आणि ओव्हल मैदानावरती, क्रॉस मैदानावर मॅच होती चर्चगेटला, आणि आमच्या एक दोन ग्राउंड पुढे एक शाळेची मॅच चालली होती. तर आम्हाला माहित नव्हतं ही कोण खेळतायत म्हणून, पण आम्ही लांबून बघत होतो की हा पोरगा काय चांगली बॅटिंग करतोय, हा आणि एक डावखुरा फलंदाज होता, तर दोघंही काय चांगले बॅटिंग करतायत. आणि आम्ही टीम मध्ये आम्ही डिस्कस करतो, हा हा कसा शॉट खेळला, तो कसा शॉट खेळला. आणि त्यावेळेला त्यांचे सर स्कूटर घेऊन असे बसले होते. तो पोरगा आउट झाल्यानंतर सरांनी त्याला स्कूटरवर बसून दुसऱ्या ग्राउंडवर, बाजूला दुसरं ग्राउंड आहे आझाद मैदान, तिकडे त्याला नेलं आणि त्या मुलांनी तिकडे पण दुसरी टुर्नामेंट होती अंडर सिक्स्टीन, हॅरी शील्ड म्हणतात त्याला, आणि अंडर फोर्टीन ही झाली गॅल शील्ड, तिथे पण त्यांनी सेंचुरी मारली आणि इथेही सेंचुरी मारली. तर एकाच दिवसात दोन वेगवेगळ्या टुर्नामेंटला सेंचुरी मारणारा तो बॅट्समन होता तो तेंडुलकर.
क्या बात सर, खूप खूप बढिया किस्सा होता, खूप छान किस्सा होता आणि नक्कीच आपण प्रेक्षकांपर्यंत सुद्धा हा किस्सा पोहोचू. मी पुन्हा एकदा आयपीएल वर येतो. जेवढं बॅट्समनची चर्चा झाली तेवढी बॉलिंगची सुद्धा व्हायला पाहिजे. मागच्या काही आपण बघितलं लो स्कोरिंग गेम्स झालेले आहेत. काय वाटतं बॉलिंग कशा पद्धतीने होते या आयपीएल मध्ये?
नेहमी लक्षात घे की एप्रिलला ह्या वर्षी तर अजून थोडा एक आठवडा लवकर चालू झाली आयपीएल, त्यामुळे फर्स्ट हाफ आणि सेकंड हाफ मी त्याला म्हणतो. फर्स्ट हाफला विकेट थोड्या फ्रेश असतात. जसं जसं विकेट पुढे पुढे होते, उन्हाळा वाढत जातो, मे मध्ये जातो, तशा तशा वेअर अँड टेअरमुळे विकेट जरा थोडीशी हे होते, स्पिनरला हेल्प करते, सॉफ्ट होत जाते, स्लो होत जाते विकेट आणि मग स्पिनरचा रोल जास्त प्ले होतो.
बरोबर.
तर पहिल्या हाफमध्ये तू जर नोटीस केलंस तर फास्ट बॉलरने जास्त डॉमिनेट केलं आहे.
बरोबर.
त्यामुळे तू सगळ्यांचे जर बघशील, सगळ्या टीम मध्ये सिराज घे, प्रसिद्ध कृष्णा घे, अर्शदीप सिंग घे, तो हेझलवूड घे, सगळ्या फास्ट बॉलरने विकेट्स काढलेले आहेत. ऐंशी डॉट बॉल टाकले.
Dot ball.
तर ऐंशी डॉट बॉल म्हणजे काय झालं, म्हणजे जवळजवळ तेरा तेरा पूर्णांक दोन मेडन टाकले त्यांनी एका आयपीएल मध्ये, एका हाफमध्ये, एका अर्ध्या हाफमध्ये त्यांनी.
Overs. Yes. Yes yes.
तर ही खूप मोठी गोष्ट आहे. याचाच अर्थ आहे की विकेट थोडासा फास्ट बॉलरला सुद्धा हेल्प करणारी विकेट होती.
हेल्प करणार.
आता जेव्हा सेकंड हाफ येईल त्या सेकंड हाफमध्ये स्पिनर जास्त हे करतील, डॉमिनेट करतील. तरी सुद्धा तरी सुद्धा मला एका स्पिनरने खूप इम्प्रेस केलं आयपीएल मध्ये, तो आहे साई किशोर.
हो.
साई किशोरनी अत्यंत म्हणजे हुशारीने बॉलिंग केली. म्हणजे तू पाहिलं असशील की त्याने विसावी ओव्हर पण त्याला कॅप्टनने दिली आहे शुभमन गिलनी, आणि विसावी ओव्हर सुद्धा त्यांनी चांगली टाकली.
Right. येस.
तर कालच्याच मॅच मध्ये बघितलं तर त्याने डावखुऱ्या फलंदाजाला, म्हणजे तो जो अय्यर आहे व्यंकटेश अय्यर के के आरचा, त्याने डावखुऱ्या फलंदाजींचे पण विकेट्स काढलेले आहेत.
Venkatesh Iyer. राईट.
तर हा एक खूप चांगला स्पिनरने इम्प्रेस केलेला फास्ट बॉलर. तर सगळेच फास्ट बॉलर होते, ते सगळ्यांनी विकेट्स काढले, पण स्पिनर मधला एक आउटस्टँडिंग स्पिनर जर वाटला तर मला Sai Kishore.
Sai Kishore, right right. मागच्या वेळेस आपण जेव्हा बोललो होतो तेव्हा तुम्ही उल्लेख केला होता की या आयपीएल आयपीएल जे पूर्ण आयपीएल स्ट्रक्चर आहे याच्यामध्ये दोन संघ असे आहेत की तुमच्या शब्दात सांगायचं झालं तर ते डिझेल इंजिन तुम्ही त्यांना म्हटलं होतं. त्यापैकी आता एका डिझेल इंजिनने कदाचित वेग धरलेला आहे आणि तो म्हणजे मुंबईचा संघ. मुंबईने कमबॅक केलंय सर, काय वाटतं तुम्हाला मुंबईच्या कमबॅक बद्दल?
डिझेल इंजिनची गाडी आणि ती राजधानी जी असते ते राजधानीचे फक्त पाचच स्टॉप असतात दिल्लीला जाईपर्यंत.
हो.
दिल्ली हे त्यांचा म्हणजे अंतिम सामना तो दिल्लीला आहे असं समज.
दिल्लीला.
आणि इथून गाडी सुटली की डायरेक्ट बडोदा, बडोदा नंतर पुढच्या स्टेशन आणि पाचव्या स्टेशनला स्टॉप त्यांचा दिल्ली असतो. तर ती आता डिझेल इंजिनची गाडी सुटली आहे.
दिल्ली.
अं, काल मी सामना बघितला मुंबई इंडियन्सचा याच्या विरुद्ध, सीएसके विरुद्ध. तर सुरुवातीला जे दोन तीन सामने मुंबई इंडियन्स हरले त्यावेळची जी बॉडी लँग्वेज होती आणि त्याच्यानंतर ती एक मॅच कुठले तरी एक क्लोज मॅच जिंकले, मध्ये काही कमी रन्सने मॅच जिंकले आणि त्या मॅचला बॉडी लँग्वेज होता.
हरले.
मी माझ्या एका इंटरव्ह्यू मध्ये बोललो पण आहे की ती जे बॉडी लँग्वेज असतं ना, बॉडी लँग्वेज एक दुसऱ्यांबद्दल जिंकल्यानंतर जे खुशी असते, ती ड्रेसिंग रूमचा माहोल असतो, तिथे पूर्ण ना एक चेंज होऊन जातो, माहोल चेंज होतो आणि हा सगळा माइंड गेम आहे.
खुशी असते, बरोबर.
की एक मॅच जिंकल्यानंतर कशी परिस्थिती बदलते. आणि कालची जी मॅच होती सीएसके विरुद्ध, म्हणजे काल परवाची झाली ती मॅच, त्या मॅच मध्ये त्यांनी म्हणजे म्हणतो ना की म्हणजे मेंटली त्या सीएसके ला डाऊन करून टाकलं. एक विकेटवर एकशे पंच्याहत्तर केले आणि एक विकेटवर एकशे पंच्याहत्तर करताना त्या रोहित शर्मा आणि सूर्यकुमार यादवनी जशी Batting केली ना, मी तुला एकच मिनिट घेतो.
suryakumar yadav.
रोहित शर्मा फॉर्म मध्ये होता, त्यांनी मारले, पण तो suryakumar yadav असं काय दाखवून देत होता लोकांना की रोहित शर्मा तू असं मारतोस काय, हा मी तुला त्या बॉलरना ना तुझ्याच बॉलला मी कसं मारतो, म्हणजे त्याच्या एक्झॅक्टली उलटा.
अगदी अगदी उलटा.
म्हणजे उदाहरण द्यायचं तर एक स्पिनरला रोहित शर्माने मिड विकेटला अशी सिक्स मारली, तर त्याच बॉलला त्यांनी लेग स्टंपवर जो बॉल पडला होता ते सूर्यकुमार यादवने त्याला इनसाइड ऑफ कव्हरला सिक्स मारली. म्हणजे हा कम्प्लीट म्हणजे उलट झालं.
कव्हर सिक्स उलट झालं.
तर हे जे आहे ना हे दर्शवत आहे की we are the boss.
Yes,
आता गाडी सुटली आहे, आता डिझेल इंजिनची गाडी खूप जोरात सुटली आहे, ती मध्ये थांबणार नाही. आता ते एकदा का क्वालिफाय झाली तर मग मग त्यांना रोखणं कठीण जाईल.
करेक्ट करेक्ट. मला वाटतं अगदी बरोबर सांगितलं सर तुम्ही. मुंबईचं कमबॅक आपण याच्या आधी पण उदाहरणं बघितले, म्हणजे पाच सामने गमावल्यानंतर सुद्धा मुंबई ज्या पद्धतीने जबरदस्त कमबॅक करतं या वर्षी तसं वाटतं. आणि मा- जसं मी पण त्याच्यात दोनच गोष्टी फक्त ऍड करतो की सूर्याचा जो परफॉर्मन्स होता तो तर आउटस्टँडिंग होता. म्हणजे इतर वेळेस म्हटलं जातं की सूर्या फक्त फास्ट बॉलरला चांगलं खेळतो, स्पिनर समोर तो शांत बसतो, पण मागच्या मॅच मध्ये त्याने स्पिनर्सला खूप छान पद्धतीने खेळला तो, म्हणजे स्वीप असेल, अं, मागे त्यांनी सिक्स मारले. सर तुम्ही फार छान पद्धतीने या I P एलच्या गेल्या काही दिवसांचं विश्लेषण केलं आणि विशेषतः सचिनचा जो तुम्ही किस्सा सांगितला, मला वाटतं नक्कीच एक नवीन माहिती आपल्या या संवादातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. Thank you so much sir, तुम्ही वेळ दिलात. पुन्हा एकदा नक्की बोलूयात. धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.